नमस्कार, आज आपण बनवतोय मस्त वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत जाळीदार असे उडीद डाळीचे भजे. आता पितृपक्षाच्या थाळीमध्ये ना अनेक प्रकारचे पदार्थ बनवले जातात, त्यातलाच एक पदार्थ म्हणजे उडीद डाळीचे वडे. तर उडीद डाळीचे वडे ना बऱ्याचशा जणांना जमत नाहीत किंवा आकार व्यवस्थित जमत नाही किंवा जमलं तरी करायला टाईम लागतो, असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. आणि नेमकं काय होतं, अशा टायमाला आपल्याला स्वयंपाक करायची घाई गडबड असते. मग अशा प टायमाला तुम्ही अशा पद्धतीचे मस्त उडीद डाळ डाळीच्या वड्याच्या चवीचे छान असे चविष्ट वरून कुरकुरीत आतून खुसखुशीत आणि जाळीदार असे उडीद डाळीचे भजे बनवणार आहोत. तर हे भजे बनवण्यासाठी ना मी इथं दोन वाट्या एवढी उडदाची डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली. आता या डाळीला भरपूर अशी धूळ वगैरे चिकटलेली असते, त्यामुळे ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर मी इथं भरपूर असे पाणी पाणी या डाळीमध्ये घालून घेतलेले आहे आणि मस्त हाताने चोळून चोळून ना आपल्याला ही डाळ अशी धुवून घ्यायची आहे. बघू शकता किती याच्यामध्ये कचरा निघतो आणि खराब पाणी निघते. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली तीन ते चार पाण्याने. आता याला झाकण ठेवून फक्त आणि फक्त एकच तास आपल्याला भिजत घालायचं आहे. तर बघू शकता एक तासातच आपली डाळ छान अशी भिजलेली आहे आणि भिजल्यानंतर मस्त अशी फुललेली पण आहे, तुम्ही बघू शकतात. ही डाळ भिजायला अजिबात जास्त टाईमही लागत नाही, एक तासात मस्त अशी डाळ आपली भिजते. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि एखाद्या झाऱ्याने किंवा गाळणीने याच्यातलं डाळीतलं पाणी गाळून ही डाळ आहे ना आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना काढून घ्यायची. थोडी थोडीच करून याला वाटून घ्यायची. आता याला झाकण लावून कमीत कमी पाण्याचा वापर करून ना ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. तर बघू शकता फक्त दोन चमचे पाणी टाकून मी ही डाळ अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि बघू शकता ही डाळ जास्त ही बारीक वाटायची नाही, अशा पद्धतीने थोडीशी आपल्याला रवाळच ठेवायची, जास्त एकदम बारीक नाही करायची. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळी डाळ वाटून घ्यायची. तर मी इथं सगळी ही डाळ वाटून घेतलेली आणि तुम्ही बघू शकता मी कमीत कमी पाण्याचा वापर करूनच ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात, नंतर एक चमचा जिरेसुद्धा टाकून घ्यायचेत आणि लगेचच हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाणी न घालता मी याला असंच वाटून घेतलेलं आहे. आता हे ना जरा वेळ आपण साईडला ठेवूयात. आता जे आपण डाळ वाटून घेतली होती ना, ही डाळ ना आपल्याला चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित अशी फेटून घ्यायची. तर मी त्या हातानेच याला व्यवस्थित असं फेटून घेऊ राहिले. आपण जेवढं व्यवस्थित फेटू ना तर तेवढं ह्या मिश्रणामध्ये हवा भरली जाते आणि मिश्रण एकदम हलकं असं बनून तयार होतं. तर बघू शकता मस्त असं मी याला दहा मिनटं फेटून घेतलेले आणि तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं मस्त असं फुललेलं आहे आणि छान असं हलकंसुद्धा बनून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपलं भजे बनवण्यासाठी तयार आहे का नाही चेक करूया. तर एका वाटीमध्ये ना पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये थोडंसं मिश्रण असं टाकून पाहायचं आहे. तर बघू शकता मिश्रण ना पाण्यावरती तरंगते, म्हणजेच हे भजे बनवण्यासाठी मिश्रण आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुमचं जर असं पाण्यावर तरंगत नसेल तर तुम्ही पण आणखी याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फेटून घ्या.
आता लगेच याच्यामध्ये आपण ना जे आपलं वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण, जिरे ना त्याची पेस्ट टाकून घ्यायची. त्यानंतर मी एक मोठ्या आकाराचा कांदा अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे. जास्तही बारीक नाही चिरला, अशा पद्धतीने चिरला आहे. हा कांदा देखील आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही उभ्या आकारात कांदासुद्धा कट करून टाकू शकता. त्यानंतर भरपूर अशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. लगेचच चवीने चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचे आणि परत एकदा हे व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे. आता व्यवस्थित अशा पद्धतीने याला मी मिक्स करून घेतलेले आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपला एक्स्ट्राचा सोडा वगैरे काहीही टाकायची गरज लागत नाही. मस्त आपलं हे बिना सोडा टाकता हे छान असे आपले जाळीदार हे भजे बनवून तयार होतात. तर बघू शकता मी व्यवस्थित याला मिक्स केलेलं आहे. आता याला मुरत वगैरे काहीही ठेवायचं नाही आहे. लगेचच आपल्याला याचे भजे बनवायला घ्यायचे आहेत. तर भजे बनवण्यासाठी ना मी इथं कढईमध्ये भरपूर असं तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. आता तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल नीट गरम झाल्यानंतरच हे भजे आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर भजे जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, मीडियम आकारामध्ये हे भजे सोडून घ्यायचे आहेत. हे भजे तळल्यानंतर मस्त असे फुलतात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे भजे इथं सोडून घेतलेले आहेत. आता दोन ते तीन मिनटं अजिबात त्याला चमचा लावायचा नाही आहे. भजे त्यानंतर आपोआप असे कढई सोडतात आणि वरती येतात फुलून, तुम्ही बघू शकताय. मग आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला दोन ते तीन मिनटं गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर ना मीडियम गॅसवरती छान असे हे भजे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले भजे तळायला लागलेले आहेत आणि सगळ्या बाजूंना सारख्या रंगावरती हे भजे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत. तर बघू शकता याचा हलकासा कलरही चेंज झालेला आहे. आणखी दोन ते तीन मिनटं आपण याचा कलर चेंज करून घेणार आहोत. आता आणखी दोन ते तीन मिनिटांनी छान असे आपले भजे तळलेले आहेत. कलरही छान असा बदललेला आहे. आता यातलं पूर्ण तेल निथळून हे भजे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि सेम पद्धतीमध्ये आपल्याला राहिलेले सुद्धा आपल्याला हे भजे तळून घ्यायचे. आता दुसरे सुद्धा भजे मी इथं तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा असे छान तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता अशाच पद्धतीने बाकीचे सगळे राहिलेले आपण भजे तळून घेऊयात. तर बघू शकता अशा पद्धतीने आपले सगळे इथं भजे बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान हे भजे दिसू राहिलेले आहेत. मस्त वरून कुरकुरीत, आतून खुसखुशीत जाळीदार आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. तुम्हाला सुद्धा जर उडीद वडे बनवायचे कंटाळा येत असेल किंवा जमत नसेल किंवा टाईम नसेल ना, तर अशा पद्धतीने झटपट तयार होणारे उडीद उडीद डाळीचे भजे नक्कीच ट्राय करा. आणि तुम्हाला आवाजावरून समजतच असेल की ते कुरकुरीत झालेले आहेत आणि आतूनसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि खायला एकदम चविष्ट असे बनवून तयार झालेले आहे. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारीच असलेली बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जे जे काही व्हिडिओ अपलोड करेन सगळ्यात अगोदर त्याचं ने नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केला ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे एक लाईक नक्कीच करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.